लग्नाच्या पहिल्या रात्री योग्य सुरुवात कशी करावी? लग्न आणि पहिली रात्र अगदीच अविस्मरणीय अनुभव असतो दोघांनाही. माणूस आणि इतर प्राणी मात्र विशिष्ट वयात शारीरिक सुखाचा विचार करून स्त्री पुरुष म्हणजेच नर मादी एकत्र येतात. माणूस बुद्धिमान असल्यामुळे तो याला संस्कार मानतो. इतकी वर्ष पूर्ण झाल्यावर लगेचच त्यावर उपाय म्हणून लग्न झाल्यावर आपण सर्वजण हनीमून साजरा करतो. पण प्रत्यक्षात घरात बरीच पाहुणे मंडळी उपस्थित असल्यामुळे शक्यतो हनीमूनसाठी दोन चार दिवस बाहेर एखाद्या हिल स्टेशनला नाहीतर तीर्थक्षेत्राला जाऊन तो कार्यक्रम आयोजित केल्यास अगदी उत्तम. कुठल्याच बाबतीत घाई नसावी. आपलंच आहे ते, कुठेही पळून जाणार नाही. अगदीच निवांत साधून वाटचाल करीत त्याची किंमत जास्तीत जास्त वसूल करण्यात येईल अशी दोघात समजूत असली की झाले. दोघे अनोळखी असल्यामुळे एकमेकांच्यात मिळून मिसळून प्रथम शारीरिक मानसिक संतुलन साधत गप्पा मारत एकमेकांना चांगले गिऱ्हाईक आल्यावर शरीर संबंध ठेवण्याबाबत काहीच हरकत नसेल. जे शरीर आजवर कोणालाच उघडून दाखवले नाही ते आज एकमेकांच्या वाटून घेऊन मनसोक्त आनंद उपभोगता काम क्रीडा करत आयुष्याची सुरुवात केली तर नक्कीच आवडेल. सगळ्याच क्रिया आपसूचक झाल्या तर नक्कीच अधिक योग्य ठरेल. बराच वेळ जर एकमेकांच्यात गेला तर कपडे काढायला सुरुवात आपोआप होईल. दोघेही निर्वस्त्र झाल्यावर शरीरातील प्रत्येक भागाची वाट एकाच दिशेने कूच करत गेल्यावर आनंदावर विरजण पडायला नको. आजपर्यंत हे शिक्षण घेऊन आनंद लुटण्यात आला असे कोणीच म्हणत नाही. सगळेच या खेळात नवखे असल्यामुळे ते जीवन समृद्ध होईल याची जाणीव झाल्यानंतर लगेचच त्यावर समाधानकारक उत्तर मिळणार ही गोष्ट निश्चित असते. धन्यवाद.